वापर आहे. याचं उदाहरण द्यायचं असेल तर कर्नाटकामध्ये तिथल्या एका सिनियर मंत्र्यांच्या संदर्भात ॲक्शन घेतली गेली, त्यांना अटक केली गेली आणि शेवटी ती केस त्यांनी कोर्टामध्ये लढल्याच्या नंतर त्यांचं नाव तर कोर्टाने त्यांना निर्दोष सोडलं. आज राज्यामध्ये एखाद्या क्रमांक दोनचा सिनियर मंत्री त्यांना अटक करणं, त्याच्यावर ॲक्शन घेणं आणि त्या ॲक्शन ह्या कोर्टामध्ये न टिकणं याचा अर्थ स्वच्छ आहे की Ed चा गैरवापर ह्या सातत्याने केला जातो. आणि Maharastra मध्ये हे काम सुरू झालं असं दिसतं. यापूर्वी अनिल देशमुख यांच्या ॲक्शन घेतली गेली, त्यांच्या संबंधी जो आरोप केला गेला की एका शिक्षण संस्थेला शंभर कोटी रुपये त्यांनी घेतले, त्यासाठी त्यांना अटकही केली, तुरुंगात ठेवलं. आणि आता असं दिसतंय की ते शंभर कोटी हा जो आकडा होता तो चार्जशीटमध्ये एक कोटी रुपयाचा आला आहे आणि एक कोटी रुपये चेकनी शिक्षण संस्थेला घेतलेली आहे, ती देणगी आहे, पण त्यासाठी अनिल देशमुखांना तुरुंगात ही निर्माण करण्याच्या बद्दलची पावले आहेत. आणि विशेषतः रोहित पवार यांना आत्ता जे काही दोन तीन दिवसात बोलवलं गेलं आणि जे काही एकंदर चाललेलं दिसतंय त्यांच्या संस्थेची जप्ती करणं आणि कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू करणं हे दिसतंय. त्यांच्यावरचा आरोप काय? त्यांच्यावरचा आरोप असा आहे की त्यांनी एक साखर कारखाना, तो साखर कारखाना विकायला कोणी काढला? सरकारने आणि बँकेने, आणि तिथं टेंडर मागवल्याच्यानंतर त्यांचं टेंडर काय पन्नास चोपन्न काहीतरी कोटीचं हायेस्ट होतं आणि त्या हायेस्टसाठी ती संस्था त्यांना देण्यात आली.
तिथे टेंडर मागवले, टेंडर मागवल्यानंतर त्यांचं टेंडर काय पन्नास चोपन्न काहीतरी कोटीचं हायेस्ट होतं आणि त्या हायेस्टसाठी ती संस्था त्यांना देण्यात आली.
आता तुम्ही सबंध त्या बँकेनं विकलेल्या कारखान्याची यादी बघितली तर निम्म्यापेक्षा जास्त कारखाने हे पंचवीस कोटीच्या आत होते.
तर तुम्ही सबंध बँकेनं विकलेल्या कारखान्याची यादी बघितली तर निम्म्यापेक्षा जास्त कारखाने पंचवीस कोटीच्या आत ज्याची विक्री झाली तिथं केस केलेली नाही आणि चोपन्न कोटीमध्ये जिथं विक्री झाली तर की हा जाणीव बुजून एखाद्या दुसऱ्या सार्वजनिक जीवनामध्ये ॲक्टिव्ह कार्यकर्ता असेल तर त्याला
म्हणजे.
थांबवायचं कसं, नवीन कसं करायचं, दहशत कशी निर्माण करायची याच्याबद्दलची ही पावलं आहेत. आणि म्हणून ह्या एजन्सी, विशेषतः Ed आणि त्या संबंधी या सगळ्या इलेक्शनवर त्यांचा एक वेगळा परिणाम हा करायचं जाणीवपूर्वक पावलं टाकलेली दिसतात. आम्ही त्यांची माहिती मिळवली. माहिती आता साधारणतः असं आहे की हे एन्फोर्समेंट डिपार्टमेंट दोन हजार पाच ते दोन हजार तेवीस
सतरा वर्षाचा काळ आहे. या काळामध्ये दोन सरकारं येऊन गेली. एक आम्हा लोकांचं सरकार गेलं आणि दुसरं आत्ताचं ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांचे सरकार. या सगळ्या काळामध्ये ईडीच्या केसेस पाच हजार नऊशे सहा या नोंदवल्या गेल्या, पाच हजार नऊशे सहा. आणि यापैकी चौकशी करून आजपर्यंत डिस्पोज किती केल्या तर पंचवीस. म्हणजे पाच हजार नऊशे सहापैकी ज्याचा निर्णय लागला तो पंचवीस पॉईंट फॉर्टी टू पर्सेंट, म्हणजे पॉईंट फॉर्टी टू पर्सेंट हा डिस्पोजल रेट आहे. आणि याचा कन्व्हिक्शन किती झालं तर त्याचा रेट पॉईंट फॉर्टी पर्सेंट आहे. आता Ed या संस्थेच्यासाठी आज पार्लमेंट किंवा केंद्र_सरकार दरवर्षी किती रक्कम खर्च करतं आहे, तर ईडीचं बजेट दोन हजार बावीसमध्ये तीनशे कोटी होतं आणि आत्ता साधारणतः चारशे चार कोटी हे ईडीचं बजेट आहे.
वाजतोय तो सगळा आवाज जातोय, आमचा लाईव्ह खराब होतोय. फोन येतो ना तुम्हाला?
ऐकू येत नाही?
आता
आता बी जे पी यांचा याच्यातला रोल काय याची माहिती आम्ही घेतली. Ed गेल्या अठरा वर्षामध्ये दोन हजार बावीसपर्यंत एकशे सत्तेचाळीस नेत्यांची चौकशी केली आणि त्या एकशे सत्तेचाळीसमध्ये पंच्याऐंशी टक्के नेते हे विरोधी पक्षाचे, नॉन बी जे पी.
त्यामध्ये एकशे पंधरा विरोधी पक्षाचे म्हणजे नाईंटी फाय पर्सेंट ज्यांची चौकशी झाली हे अपोजिशनचे आहेत, म्हणजे पंच्याण्णव टक्के. आता त्याच्यात आम्ही माहिती मिळवली, काँग्रेसचे चोवीस आहेत, टी एम सी तृणमूल काँग्रेसचे एकोणीस आहेत, एन सी पीचे अकरा आहेत, शिवसेनेचे आठ आहेत, डी एम के सहा, बी जे डी सहा, आर जे डी पाच, बी एस पी पाच, समाजवादी पार्टी पाच, टी डी पी पाच, आप तीन, सी पी एम दोन, नॅशनल कॉन्फरन्स दोन, पी डी पी दोन, ए I D M K एक, मनसे एक, टी आर एस एक. म्हणजे भाजप सत्तेवर आल्यापासून आठ वर्षामध्ये एकशे एकवीस नेत्यांच्या कारवाई केली. त्याच्यामध्ये एक मुख्यमंत्री, एक माजी मुख्यमंत्री, विरोधी पक्षाच्या सरकारमध्ये चौदा मंत्री, चोवीस खासदार, एकवीस आमदार, सात माजी खासदार आणि अकरा माजी खासदार. ईडीकडून कारवाई ज्यांच्यावर केली गेली त्यात एकही बी जे पीचे नाही आहे. आता हे जे पक्षनिहाय कोणा किती कारवाई केली याचे काही आकडे मी तुम्हाला दिले. अजूनही काही दिवशी माझ्याकडे विशेषतः दोन हजार चौदाला हे सरकार सत्तेवर आले. दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस या सगळ्या काळाचा आकडा बघितला तर काँग्रेस बावीस, तृणमूल काँग्रेस एकोणीस, राष्ट्रवादी अकरा, शिवसेना आठ, डी एम के सहा, बिजू जनता दल सहा, आर जे डी पाच, बी एस पी पाच, समाजवादी पाच, तेलुगू देसम पाच, आम आदमी तीन, सी पी ए दोन वगैरे वगैरे वगैरे.
आता काँग्रेसचं राज्य होतं दोन हजार चार ते चौदा, तेव्हाही काय ॲक्शन घेतलं, पण दोन हजार चौदा म्हणजे चार ते चौदा या दहा वर्षात सव्वीस लोकांचे ॲक्शन घेतले Ed. त्या सव्वीसमध्ये पाच काँग्रेस आहेत आणि भाजपचे तीन आहेत. यावरून असं दिसतं की काँग्रेस प्रणित प्रणित यू पी एच्या काळात Ed राजकीय हेतूनं वागत नव्हती, त्या पद्धतीनं कारवाई करत नव्हती. आज राजकीय सुरापोटी कारवाई केल्या जातात आणि Ed हा भाजपचा एक सहकारी पक्ष बनलेला आहे. Ed कोणावर येणार आहे, कधी कारवाई करणार आहे हे भाजपच्या नेत्यांना माहीत असतं. त्यासाठी धमक्या देतात. कोणत्या काळात नेत्यावर कारवाई करायची याचे आदेश भाजप कार्यालयातून निघतात का काय अशी शंका यावी असं एक वातावरण त्या ठिकाणी आहे. आणि यू पी ए आम्ही लोक सत्तेवर होतो त्या काळात ज्या कारवाई झाल्या त्याच्यात काँग्रेस पाच, तृणमूल काँग्रेस सात, डी एम के चार, बी जे पी तीन, विजू जनता एक आणि इतर एक. याचा अर्थ स्वच्छ आहे की डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कालावधीमध्ये ईडीचा गैरवापर केलेला नाही आणि करत असताना स्वतःच्या पक्षातल्या सुद्धा लोकांच्या चौकशी करायची वेळ आली की तिथेही कारवाई केलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये विरोधी पक्ष मुख्य जो आहे बी जे पी, त्याचं नाव या ठिकाणी नाही. आणि म्हणून आज या आयुधाचा सतत गैरवापर हे करून एक प्रकारचं दहशतीचं वातावरण तयार करणं, अनेक ठिकाणी उमेदवार जे आम्ही निवडले किंवा निवडायच्या प्रक्रियेत आहोत त्यांच्याकडे ईडीची जाऊन चौकशी करणं आणि करत न करत तुम्ही अपोजिशन करणं निवडणुकीला उभं राहू नका अशा प्रकारची धमकी ही देण्याच्या उद्देशी खबरदारी आज घेतली जाते. ही चिंताजनक गोष्ट आहे आणि हीच मला या मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं. काही विचारायचं
साहेब, रोहित पवारांनी काल पत्रकार_परिषद घेतली. ते म्हणले की ईडीची कारवाई जी आहे ती सुरू आहे आणि पुढील पाच ते सहा महिन्यात त्यांना जेलमध्ये टाकण्याची शक्यता त्यांनी वर्तवली.
काय? आता अनिल देशमुखांचं उदाहरण पाहिजे, संजय राऊतांचं उदाहरण पाहिजे, त्यावर काही भरोसा नाही.
रोहित पवार सर, रोहित पवार सुद्धा म्हणलं की आमच्याकडे नऊ मंत्र्यांच्या फाईल आहेत, भ्रष्टाचाराच्या आहेत. तर
ते मला माहिती नाही. मी चौकशी करेन, माझी त्यांची भेट नाही. हे नाही, पण आता जिथं आम्हा लोकांचं राज्य इथं नाहीच आहे, त्यामुळे प्रश्नच नाही. देशात ईडीची सत्ता ही भाजपच्या हातात आहे, त्यामुळे आमचा त्याचा संबंध नाही. पण आमचं फास्ट रेकॉर्ड काय आहे ह्याची आकडेवारी मी तुम्हाला दिली आणि त्यामुळे आमच्या फास्ट रेकॉर्डमध्ये सत्तेचा गैरवापर असा कधी केला नाही.
अरुण वाय
आणि तो करत असताना स्वतःच्या पक्षातल्या लोकांनी चुका केल्या असतील तर त्यांना वेगळा न्याय आणि इतरांना वेगळा न्याय ही भूमिका आमच्या काळात नव्हती.
शिवसेनेचे आमदार रवींद्र वायकर पण ते भाजप शिवसेनेत प्रवेश करतायत. ईडीची नोटीस आणि ईडीची कारवाई सुरू आहे त्यांच्यावरती, ते ठाकरे गटात.
दिसतं ना, सुरू झालेलीच होती. आणि त्यामुळे अनेक ठिकाणी म्हणजे याच्यामध्ये असे लोक आहेत की कारवाई सुरू झाली आणि त्याच्यामुळे लोक इकडून तिकडे गेले आणि त्यामुळे त्यांची चौकशी थांबली. कदाचित Maharastra त हसन मुश्रीफ उदाहरण, त्यांच्याकडे काहीतरी रेलवे झालं. आता तुम्ही लोकांनी बातम्या छापल्या होत्या, आता काही दिसत नाही, सगळं शांत आहे. सरकारमध्ये आहेत मंत्री, चांगली गोष्ट आहे.
साहेब, तुमचे आमदार असतील, खासदार असतील, पदाधिकारी असतील, यांना कुठून तरी ध- धमकीचे फोन, ईडीची चौकशी वगैरे असं करून पक्षप्रवेशासाठी असं अ, केलं जातंय असं तुम्हाला वाटतंय का?
सरळ गोष्ट आहे की त्यांना तुम्ही या निवडणुकीच्या प्रक्रियेपासून किंवा विरोधकांना मदत करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यापासून दूर राहावं असं सूचित केलं जाण्याची लक्षण आहे.
साहेब, एकच निवडणूक आयुक्त आता एकच निवडणूक आयुक्त आता आहेत. दोन निवडणूक आयुक्त पद आता रिक्त झालेली आहेत. तुम्हाला वाटतं निपक्ष निवडणूक होईल? आता दुसरे जे येतील नियुक्ती होतील ते पंतप्रधान आणि त्यांचे एक मंत्री, ते दोघंच करणार आहेत. सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश होते त्यांना काढले.
कारण आता त्याच्यात जे दुरुस्त्या केल्या त्याच्यात पूर्वी प्राईम मिनिस्टर आणि एक ऑपोजिशनचं कोणती आहे, लीडर ऑफ the opposition आणि सरन्यायाधीश, तर त्याच्यात जो बदल केला आहे त्याच्यात मला वाटतं सर हा सर
सरन्यायाधीश काढले आणि लीडर ऑफ ऑपोजिशन ठेवले होते ते आणि एक मिनिस्टर, सिनियर मिनिस्टर.
कंटिन्यू केलं. आणि आता सरन्यायाधीश त्याच्यामध्ये होते ते त्यांना आता कमी केलेलं आहे आणि त्यामुळे आता काय मोदी साहेब जे ठरवतील ते मान्य.
सर, निलेश लंके तुमच्या संपर्कात प्रवेश करणार होते अशी चर्चा सुरू आहे.
नाही, त्याच्यात काय अर्थ नाही.
तुम्ही त्यांना पक्षात येण्यासाठी विचाराल का, बोलाल?
पण का म्हणजे एकदम का असे अनेक लोक आहेत, ते सगळ्यांना विचारत बसतात.
आज पक्षप्रवेश होणार अशी चर्चा होती.
मलाही माहिती नाही, चर्चा तुमच्याकडनंच मी ऐकतोय.
असे किती संपर्कात आहेत गेलेले पैकी?
असं आम्ही त्या उद्योगात नाही आहे. अनेक लोक असे आहेत की ज्यांना हे जे काही चाललं आहे ते योग्य वाटत नाही. त्यांनी काही निर्णय घेतलेत आमच्यापासून दूर राहण्याचे, ते आहे त्यांच्या निर्णयाशी ते कायम आहेत, पण अस्वस्थ आहेत.
गेलेले जर परत येणार असतील तर तुम्ही त्यांना पुन्हा पक्षात घ्याल का?
कोण काय त्याची माहिती द्या, आमच्याबरोबर उभं करा.
तर महाविकास आघाडीची जी काही जागा वाटपाची चर्चा आहे तर ती पुन्हा कधी सुरू होईल, कधीपर्यंत ते नक्की होऊ शकतं?
माहिती नाही. आता खरं फार प्रश्न राहिलेले नाही. प्रश्न एकच राहिलेला आहे, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे आणि काही डावे, शेका पक्ष, कम्युनिस्ट वगैरे या सगळ्यांच्यामध्ये काही कुठं फारसा अंतर नाही. एकच महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्याच्या अद्याप आमच्यात काही निश्चित दोन्ही बाजूने काही पावले टाकली गेली नाहीत, आणि ती म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांचा जो पक्ष आहे त्याच्याबद्दलचा. आणि तेवढा एक जर सोडला तर बाकीच्या सगळ्या घटक पक्षांच्यामध्ये एक वाक्यच आहे.
राजू शेट्टींच्या बाबतीत काय, कारण तिथं हातकणंगलेमधून उद्धव ठाकरे यांचा उमेदवार उभा राहू शकतो असं त्यांनी सूचित केलेलं आहे ठाकरे गटाने.
माहिती नाही, पण ती जागा आमच्याकडे राजू शेट्टी आमच्याकडे उभा राहायच्या तयारीत आहेत असा प्रस्ताव आमच्याकडे आहे असं मला माहिती आहे.
महादेवराव जानकरांचा काय प्रस्ताव आहे?
महादेवराव जानकरांच्याबद्दलची चर्चा आमची झालेली आहे आणि उद्या परवा माझी त्यांची भेट होईल आणि आम्ही अंतिम निर्णय घेऊ.
माढामधून उमेदवार असू शकतात का महादेव जानकर?
आता त्यांचा प्रस्ताव काय तो बघतो ना, त्यांना बरोबर घेऊन जावं अशी आमची इच्छा आहे.
कोल्हापुरात शाहू महाराजांची उमेदवारी असणार आहे का? म्हणजे कोल्हापुरातून शाहू महाराजांचं नाव.
शाहू महाराजांनी उभं राहावं असा आग्रह मी स्वतः त्यांना केला. शिवसेनेच्या वतीनं म्हणजे संजय राऊत यांनी केला आणि ती चर्चा चालू आहे आणि ते उद्या उभे राहिले तर मला आनंद होईल.
तर Maharastra मध्ये महाविकास आघाडीच्या चर्चेच्या बद्दल बैठका आणि हे चालू आहे, तसं देश पातळीवर इंडिया आघाडीचं नेमकं काय ठरतंय किंवा कारण भाजपा तिथे देश पातळीवर अग्रेसिव्हली चारसो पार चारसो पार असा नारा सतत देत असताना कुठल्या कुठले पक्ष एकत्र येऊन बैठक कधी आणि कॉन्क्रीट निर्णय कधी?
ठीक आहे, जे थोडं चारशे फार थोडं चुकलं, पाचशे अठ्ठ्याऐंशी पार्लमेंटच्या जागा आहेत.
त्या चारशे पाच का म्हणतात? त्यांनी पाचशे अठ्ठ्याऐंशी सांगायला पाहिजे.
तर या या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीचं समीकरण आणि त्यांची जागा वाटपाची कॉन्क्रीट असा निर्णय, असं कधी काय बैठक?
असं आहे की त्याची त्या त्या राज्यातल्या लोकांनी बसून ते ठरवावं असा निर्णय आमचा आहे. त्यामुळे उदाहरणार्थ आप आप आणि काँग्रेस यांच्यात एक वाक्याचं दिल्ली झाली, समाज पार्टी आणि काँग्रेस यांच्यात एक वाक्यता झाली उत्तर प्रदेशमध्ये, तर काही राज्यात ते झालेले. आता Maharastra चाच विचार, आंबेडकर हे अद्याप आमच्या संघटनेत देश पातळीवर नाही आहेत, त्यांनी यावं, त्यांना घ्यावं असा आमचा आग्रह आहे. पण जे आहेत त्यांच्यात जवळपास एक वाक्यता आहे. प्रश्न फक्त वेस्ट बेंगालमध्ये आलेला आहे आणि त्या संबंधीचा निर्णय त्यांनी सगळ्या जागा लढवायचा केलेला आहे. व्यक्तीच्या माझी त्यांच्याशी चर्चा नाही, मी जाणून घेईन ते आज उद्या.
तर आंबेडकरांचं नेमकं काय आहे? आंबेड प्रकाश आंबेडकर तुमच्यासोबत येत आहे नाही येत आहे ते नुसतं
नाही, चर्चा चालू आहे. त्यांनी काही सजेशन केल्या, त्याच्यात आमच्या काही लोकांनी इथपर्यंत जाणं शक्य आहे असं सांगितलं. त्याच्यावर त्यांचं एक पत्र मला आले आणि त्या पत्रामध्ये त्यांनी आणखीन काही मतं व्यक्त केलेली आहेत, ती आता आमच्या सगळ्यांच्या चर्चा करून त्यांना करू.
मागच्या सारखंच पुन्हा होतं.
म्हणजे काय
गेल्या वेळेस पण असेच जागा मागितल्या, बारा बारा बाराचा फॉर्म्युला काही झालंच नाही.
असं नाही, त्यांनी सगळ्या जागा मागितल्या नाही, त्यांनी असं ध्वनित केलं की हे हे मतदारसंघ Maharastra चे, इथं आमचा प्रभाव आहे किंवा काम आहे.
पण प्रकाश आंबेडकरांची एकंदरीत भूमिका अप्रत्यक्षरित्या भाजपच्या पत्त्यावरती पडते असा एक जो आरोप होतो की खरंच त्यांना महाविकास आघाडीमध्ये यायचंय की भाजपलाच मदत होईल
नुसतंच खेळवत आहे.
असं मी काय आरोप आज करणार नाही, आरोप करण्याची स्थिती नाही.
असा.
आम्ही त्यांच्याशी बोलतोय, ते आमच्याशी बोलत आहेत आणि त्यामुळे हेतूबद्दल शंका घेणं हे मला योग्य वाटत नाही.
त्यांचे प्रस्ताव हे तडजोड करण्या इतपत आहेत का? म्हणजे महाविकास आघाडी
नाही, त्यांनी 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 प्रस्ताव असा दिलेला नाही.
दुसरीकडे ते काँग्रेसवरती टीका करतात.
त्यांनी एक दोन तीन चार असं पंधरा सोळा जागा आणि त्याच्यात त्यांच्या दिलेलं आहे की याचा अर्थ या सगळ्या जागा आम्ही मागितल्यात असं नव्हे, आमचा त्या ठिकाणी प्रभाव आहे किंवा काम आहे.
अ, साहेब, तुम्ही ईडीचं सगळं अ, आज सांगितलं खरं, पण याचा राजकीय परिणाम किंवा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय चित्र निर्माण होऊ शकतं?
आता इलेक्शनच्या तोंडावरच एक प्रकारचं दहशत ही निर्माण करण्याची पावलं आहेत, दुसरं काय.
अ, साहेब, चारसो पार भाजप म्हणताय. भाजपचे खासदार आहेत कर्नाटकचे अनंत कुमार हेगडे, त्यांनी म्हटलं की चारसो पार यासाठी हवंय की त्यामुळे राज्यघटनेत बदल करणार.
पण त्यांना घटना बदलायची ते आजच नाही, याच्या आधी बोलले होते. आणि त्यांनी भाजपच्या नेतृत्वाच्या मनात नक्की काय हे त्या निमित्ताने काय हे त्या निमित्ताने त्यांनी आणि ही देशाच्या दृष्टीने चिंताजनक आहे. कारण ते सर्व असं म्हणतात की संविधानात आम्हाला बदल करायचा आहे आणि त्यासाठी हा नंबर पाहिजे, त्यासाठी मोदींना एवढी शक्ती द्या. त्यामुळे संविधानात बदल करायची भूमिका सत्ताधारी पक्षाचा खासदार आणि उद्याचा उमेदवार हा जाहीरपणाने सांगतो, ही गोष्ट दुर्लक्ष करण्यासारखी नाही, ही चिंताजनक गोष्ट.
सर, राज ठाकरे म्हणाले की पवार दोन्ही गट एकच आहेत आपण, असं त्यांनी परवाच म्हणलेलं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर पुन्हा आपण आणि सुप्रियाताई सागर बंगल्यावर जाऊन डिनर झालं असं पण बातम्या काही आल्या.
ही बातमी ही बातमी मूर्खपणाची बातमी आहे.
नेमकं तथ्य काय आहे?
सागर बंगल्यावर जेवायला जाण्याची गरज आहे, काय आवश्यकता आहे? म्हणजे काही बातम्या तुम्ही लोक कशा देता त्याचंही उत्तम उदाहरण आहे.
साहेब, मराठा आंदोलक उमेदवार उभे करणारे अशी चर्चा, मराठा आंदोलक उमेदवार उभे करणारे अशी चर्चा प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये
प्रत्येक लोकसभामध्ये
माहिती नाही, म्हणजे वर्तमानपत्रात वाचतोय, प्रत्यक्ष काय घडले हे माहिती नाही,
चर्चा वगैरे काय?
आणि चर्चा अजिबात नाही. पण समजा प्रत्येक मतदारसंघात जास्त उमेदवार उभे केले आणि त्यांचं भांडण कुणाशी आहे, त्यांचा संघर्ष किंवा त्यांच्या विरुद्ध टोकाची भूमिका अपोजिशननी घेतली नाही, ही भाजपने घेतली. आणि अधिक उमेदवार जास्तीत जास्त उभा करणं आणि मतांचा म्हणजे डिस्ट्रीब्युशन वाढवणं, याचा अर्थ कळत ना कळत भाजपला मदत होईल. मला असं वाटतं ते तसं करणार नाही.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की मावळ गोळीबार झाला त्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती आणि
त्याला वर्ष किती झाली
ते आता सांगतात की त्यावेळेस.
म्हणजे आत्ता त्यांची सत्ता येऊन गेली, त्यांची स्वतःची पाच वर्ष, त्याच्यानंतर त्यांची सत्ता आता अडीच वर्षात आहे, तर त्यावेळेचं काय करण्याचं कारण? आणि त्या काळात त्यांच्या काळात हे गोळीबार कुठं देशात झाले त्याची यादी मी पुढच्या काढून येऊ शकतो.
भाजप चारशे पार म्हणतोय, इंडिया आघाडीचं काय असं टार्गेट ठरलंय का जागेत?
नाही. झालं? Thank you.